पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. आता महाराष्ट्र प्रतिनिधी युवराज परदेशी माझ्यासोबत आहे, कॅमेरामॅन साहिल परदेशी कांबळे. आज आपण बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त येथे आलेलो आहोत. आज मिसळचा कार्यक्रम, एकता मिसळ ही भव्य 10,000 किलोची तयार करण्यात आली आहे. संयोजक दीपक भाऊ पायगुडे यांच्या आयोजनामुळे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपले नामदार आमदार दिलीप भाऊ कांबळे, सुनील भाऊ कांबळे हे आपल्या सोबत आहेत, बाळासाहेब आहेत, गजानन करगुडे आहेत, आपले सर आहेत. आपण यांच्याविषयी हा जो कार्यक्रम आहे आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त यांचे मनोगत ऐकूयात.
संजय मोरे आहेत.
बोला, हे पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत.
नमस्कार. खरं तर बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व समाजाला एकत्र आणण्याचा गेले 10 वर्षापासून माननीय माजी आमदार आमचे मित्र दीपक भाऊ पायगुडे यांच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल किंवा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त जशा मिसळमध्ये अनेक पदार्थ एकत्र करून ते खाल्ले जाते, त्या पद्धतीने सर्व समाजाला एकत्र आणण्याचं आणि एकत्र जोडण्याचं काम माननीय दीपकजी पायगुडे साहेब यांच्या माध्यमातून होते. खरं तर मी त्यांना पुढे असंच समाजाला, सर्व समाजाला एकत्र आणण्याचं पवित्र काम त्यांच्या हातून घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व पुणेकर नागरिकांना बाबासाहेबांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
पुणे डिजिटल मीडियामध्ये स्वागत आहे. आज आपले पुणे शहर अध्यक्ष Shivsena गजानन करगुडे भाऊ हे आपल्याला आपले मनोगत व्यक्त करतील.
मुळामध्ये दीपक भाऊ पायगुडे यांनी जो मिसळीचा कार्यक्रम जो केलेला आहे, खऱ्या अर्थानं एकत्रित कसं यायचं ते दीपक भाऊंकडे शिकण्यासारख्या गोष्टी आहे. ज्या महात्म्यांच्या जयंती आपण साजरा करतोय त्या केवळ स्पीकर आणि ह्या इतर गोष्टींनी साजरा कराव्यात असं नाहीये, पण ज्या पद्धतीनं ते साजरा करत चाललेलं आहे आपण, या पद्धतीने दीपक भाऊंनी आज 10,000 किलोची मिसळ असेल, अशा पद्धतीने वेगळ्या वेगळ्या माध्यमातून जे काम करतात त्याला मनापासून आमच्या शुभेच्छा देतो आम्ही आणि पुणे डिजिटललाही आमच्या मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद. पुणे शहर अध्यक्ष Shivsena यांच्या वतीनं आज बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त व एकता मिसळच्या माध्यमातून आज आपल्या पुणे डिजिटल मीडियाला माहिती देत आहेत.
मी संजय मोरे, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पुणे शहराचा प्रमुख या नात्याने आजच्या 14 एप्रिलच्या दिनी सर्वांना शुभेच्छा देतो. परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व बंधू भावांना मी या ठिकाणी जयंतीच्या शुभेच्छा देतो. आजच्या एकता मिसळच्या माध्यमातून मी आवर्जून सांगू इच्छितो की महापुरुषांच्या जयंतीनिमित्त जे आमचे माजी आमदार दीपक भाऊ पायगुडे यांनी उपक्रम चालू केला, मग ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबाराव फुले असतील, अभिवादन समिती, त्याचप्रमाणे परमपूज्य डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर असतील, त्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, यांच्या जयंतीनिमित्त महामानव समितीच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातो. ज्याप्रमाणे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी आपल्याला संदेश दिला की महिलांच्या शिक्षणाकरता त्यांनी सर्व महिलांना एकत्र करण्याचं काम केलं, तसेच डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका आणि संघटित व्हा आणि एकत्र या आणि संघर्ष करा यासाठी सगळ्यांना एकत्र केलं. हीच भावना मनाशी बाळगून या समितीनं दीपक भाऊ पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा मिसळ एकत्र मिसळीच्या माध्यमातून एकता मिसळ, जी मिसळ आपण एकत्रित करून खातो, त्याचप्रमाणे आपल्यातला बंधुभाव एकत्र राहावा, टिकावा म्हणून हा जो उपक्रम मागच्या 3 वर्षापासून सुरू केलाय त्याला मी शुभेच्छा देतो. परंतु हा उपक्रम दीपक भाऊ पायगुडे यांनी आमदार झाल्यापासून गेल्या 25 वर्षापूर्वी सुरू केला होता. स्टेशन परिसरामध्ये अशाच प्रकारचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम 25 वर्षापूर्वी सुरू केलेला आहे. त्याची पुन्हा एकदा आठवण करून द्यावी या अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद. यामध्ये आपल्या आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण एकता मिसळचा जो कार्यक्रम इथं करण्यात आलेला आहे, त्या मिसळीची चव व इथं जो उपक्रम राबवला जातोय, संयोजक बाळासाहेब बांबळे, माजी नगरसेवक, पतित पावन संघटना महाराष्ट्र उपाध्यक्ष यांच्याकडे आपण माहिती घेऊया. नमस्कार बाळासाहेब, आपल्याला पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या भूमीमध्ये आलेलो आहोत, चैत्यभूमीमध्ये. तर बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती आहे आणि एकता मिसळचा जो कार्यक्रम दीपक भाऊ पायगुडे यांच्या माध्यमातून आपण केलेला आहे, त्याविषयी आपले मनोगत व्यक्त करा.
प्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी एकता मिसळचा कार्यक्रम जो दीपक पायगुडे यांच्या माध्यमातून महापुरुष अभिवादन समितीच्या माध्यमातून हा मिसळ एकता मिसळ वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. मिसळपाव वाटपाचं यंदाचं हे तिसरं वर्ष असून याच पद्धतीने क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले असो आणि अण्णाभाऊ साठे जयंती असो, दीपक पायगुडेंच्या माध्यमातून हा मिसळ पावचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि अशा पद्धतीचे अनेक उपक्रम दीपक पायगुडे यांच्या माध्यमातून राबवले जातात. त्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.